काय माहिती तुम्हाला याच्यात चूक आता मराठीची खरं पाहिलं आमदार खासदार मंत्र्याची यांची चूक सगळ्यात जास्त त्याला जाणून बुजून लादलं जातं हे मराठ्याचे आमदार मंत्र्याला माहित माहित गिरीश महाजन कोणच्या चालीचा आहे भुजबळ कोणच्या चालीचा आहे शडणवीसनी हे जे कावा म्हणतात का, कावा शो कावा आहे ते पूर्वी म्हणायचं बघा गावखेड्याने देवबाप्पाचा कावा कावा आहे हा कळू देत नाही छगन भुजबळ वाटतं मला मोठे पण दिले पण तो आता त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडणवीसला ही एक ओबीसीच्या एक फळी तयार केली गेली फडणवीसनी आणि ती मराठ्यांच्या विरोधात सोडायची आता हे मराठ्यांच्या आमदार खासदार मंत्र्यांचे कस का डोळे नाहीत यांना कळत नाही का देवेंद्र फडणवीस हे जाणून तुझून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावते त्याला आग वकायला लावतो कळत नाही यांना एका खात्यात का सगळे यांना वाटत नाही का आमच्या जी मराठीच्या मंत्र्याला आमदार आपल्या जातीचं वाटप व्हायला लागले फडणवीस एक दिवस असा माणूस होणार आहे तुम्ही लक्षात ठेवा आता असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस होणार आहे तर देवेंद्र फडणवीस होणार कारण कितीही रिवाज आले एखादे मंत्री तरी शेवटी त्यांचं नाव राहत पण याचं नाव सुद्धा राहणार नाही इतक्या थर्ड क्लास स्टेजला जाणार आहे एक दिवस राजकारणातला सगळ्यातला संपलेला माणूस नाव जर कधी काळे निघलं दहावीस पिढ्यात तर फडणवीस निघाल सुधर भाऊ तुला सुधारायला संधी मोका देतो सुधर दंगले घरायचं काम बंद कर मराठ्याचं आरक्षण लय भयानक परिणाम घडून आणणार आहेत महाजन जे म्हणाले मुख्यमंत्री होती तर हा म्हणायचा देवेंद्र फडणवीस हे महा हे काय हे बँके वाढत आहे इथले बँडक्या नाही गटर गुटरातल्या लोक मुतल्याच गटर नसतं कधी त्यातली गटर इथले या किड्याला काही किंमत नाही त्याच्यापेक्षा फडणवीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल तुम्हाला उदाहरण दिलं ना, ना? यांना नका पटो देऊ पण मी बोलले दिवस पटणार यांना शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून दे अजित पवार सुद्धा तीच गती आता तीच गट हे भाजपमधल्या सगळ्या मंत्र्यांचा सुद्धा आमदार सुद्धा फक्त वापर करतो आणि हे मी बोलले त्यांना पटतय पण ते सत्यक सध्या बोलत नसतील सगळ्यांचे हाल आहे आणि सगळ्यांचा ह असल्या गोष्टी घडून आणणारा सगळ्यात मोठा दोषी आणि महाशतो असेल तर तो देवेंद्र फडणवीस एक देश हे सगळे मिळून असे मागाव लागतील देवेंद्र फडणवीसच्या की त्याला मुतारस घर राहणार नाही इतके हाल करणार आहे म्हणा तुला हे दिवशी एवढं फेडावं लागणार आहे देवेंद्र फडणवीसला सगळ्या पक्षातले आमदार मंत्री खासदार आश्रय मागावं लागणार आहेत कारण यांनी लय जाण्याचा सूड घेतला आणि आता त्याला शेवट दंगल घालून सूड घ्यायचा मराठा मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं पण दंगल त्या भुजबळच्या हाताने त्याला करायचं मोर्चा काढायला लावायचे कुठं काय बडबड करायला लावायची काय तरी करायला लावायचं एक त्यांनी एक गट तयार केलाय ओबीसी आणि तो मराठा आरक्षणाला विरोध करायला लावणार आहे पण भुजबळने जर त्याच्या सांगण्याने विरोध केला तर मराठ्याच्या सगळ्या पक्षातले आमदार मात्र नाही त्याच्यावर ते तुटून पडलं पाहिजे नसता मराठी तुम्हाला गावात फिरून नाही जाणार